नमस्कार मित्रांनो, आज मला ताप आला होता, मी आजारी होतो म्हणून मी आज लेट उठलो. आणि मी आता हे बघा, माझ्या हातात ब्रश आहे. आता मी दात घासणार आहे, पण एक मिनिट, मी ही पावडर ठेवून आलो. हे बघा मित्रांनो, मी ब्रशला पावडर लावली आहे आणि मी आता दात घासणार आहे. आणि बघा, इथं थर्मोकॉल आहे, ते आम्ही ब्रिज बनवायसाठी आणले आणि त्याच्यावर आम्ही गाड्या खेळणार आहे. मित्रांनो, आता माझं दात घासून झालंय, तर आम्ही हे जे गाड्या आहे हे आम्ही खेळणार आहे. पण मागच्या वेळेस ते ट्रॅक्टर वगैरे आमच्याकडे खूप होते, आता ते तुटून गेले. मग आम्ही ह्यांना गाड्या खरेदी केली, पण याच्यातली जुनी कोणती आहे ही, आणि ह्याच्यापेक्षा थोडी जुनी ही, आणि ह्याच्यापेक्षा थोडी जुनी ही, आणि आता हे दोघे नवीन. हे जे दोघे गाड्या आहे मोठे मोठ्या मोठे टायरचे, ते नवीन आहे, पण याच्यातले सगळे जुने हा आहे, म्हणजे ही ट्रक आहे बघू. आणि ही जी अशी ट्रॉली आहे ते आम्हाला ह्याच्यासोबत नव्हती भेटली. हे जे आहे थर्मोकोल सोबत भेटलं होतं, पण ह्याच्यासोबत आम्हाला भेटली नव्हती. तर आज मी शाळेला नव्हतो गेलो, माझा लहाना भाऊ गेला होता शाळेला, कारण मला ताप आला होता म्हणून घसा दुखायचा. मग आता औषध पिलो, मग थोडं आता बरं आहे मी. आता आम्ही गाड्या खेळायला सुरुवात करणार आहे. ही बॅटरीची गाडी आहे, पण ही तुटून गेली. अशी चालता चालता, म्हणजे असं अशी तिथून चालता डायरेक्ट अशी टोकावर पडली, तर हा पुढचा भाग असा तुटून गेला आहे. आणि मग हे पूर्ण खोललं होतं, तर ह्याच्यातले सगळे मशीन वगैरे, म्हणजे ती जी लाईट चमकायची ती निघून गेली होती, म्हणजे हरवले. तर मी आणि माझा भाऊ खूप शोधायचा प्रयत्न करत होतो, तरी सापडले नाही. मग तसंच तसं होतं तसं जोडलं, फक्त अशी बॅटरी नव्हती सापडली. तुम्हाला एकदा खोलून दाखवू. तुटली का नाही?
<laughs> हे बघा, आता ह्याच्यात सेम नाहीये. हे बघा, हे जे इथं होते आपण ते हारून गेले, म्हणून आम्ही अशीच खेळतोय. हे असे खाली म्हणजे बिना बिना लाईटचे असे ह्या प्रकारे आम्ही खेळतोय. ही झाली गाडी. आता आम्ही खेळायला सुरुवात करणार आहे. हे बघा, इथं मोठा स्टूल आहे, म्हणजे समजा की ही बिल्डिंग आहे. आम्ही शोधतो बॉक्स. हा जो आहे हा आम्ही डोनट खात होतो तो बॉक्स आहे. आता बघा, आम्ही जो हा बॉक्स आहे आम्ही अशा ह्या प्रकारे लावलाय. आम्ही एक पोलीस पोलीस खेळतोय. पोलीसची गाडी ती सगळ्यात वर, ती जी गाडी आहे ना सगळ्यात वरती, ती गाडी आहे. यशवंत तिकडं नाही तर आम्ही असे लावून देणार, म्हणजे सेम बरोबर खालच्या खाली येते. आणि हे जे गाड्या घेणार, चोर कोण बनणार? या तिघी गाड्या बनणार चोर. या तिघी गाड्या या दोघी गाड्या चोर बनणार. आणि ही बघा, ह्याच्यात ना पोलीस बसले, पोलीस सगळे पोलीस बसले. हे तिघी गाड्या, हे दोघं, हे तिघी मित्र असतात आणि त्याच्यावरती हे असतं. तर ते दोघी गाड्या असे बसतात आणि मग येतात. हा असे बस. <laughs>